काल दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी एम आय डी सी वॉल्स पोलिसांना अशी माहिती मिळाली की वडगाव कोलाठी जो रोड आहे त्या रोडवर एक डेड बॉडी पडलेली आहे आणि त्या बॉडीजवळच गावठी कट्टा देखील आहे अशी माहिती मिळाल्यावरून एम आय डी सी वॉल्सचे पी एस आय संदीप शिंदे हे प्रथम घटनास्थळी पोहोचले घटनास्थळी पोहोचल्यानंतर जी बातमी मिळाली होती ती बातमी खरी असल्याचं सिद्ध झालं जी बॉडी होती त्या त्याचं नाव होतं कपिल सुधाम पिंगळे वयवर्षी हा परिसरातला रहिवासी होता हा कुठलं हॉटेल भाड्याने चालत होता सी एट कंपनीबरोबर सगळं ठिकाणी पी ए पी ए शिंदेसाहेब नंतर मी जेथे व्हिजिट केली आणि त्यानंतर जे कपिल पिंगळेचे वडील आहेत सुधाम पिंगळे यांनी दिलेल्या ड्रेजवरून गुन्हा दाखल झाला भारतीय न्याय कलम भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक तीन पाच एकशे चाळीस एक सहकलम तीन पंचवीस सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला घटनेची माहिती घेतली तेव्हा आमच्या असं निदर्शनास आलं की आदल्या दिवशी रात्री म्हणजे अठरा तारखेच्या रात्रीच्या सुमारास यश जयश यश संजय फटेशकर हा त्याच्या तीन साथीदारांसोबत त्याला भेटला महेत कपिल त्यांनी भेटला होता आणि त्यांनी सोबत त्याला गाडीत घेतलं कपिलला आणि नंतर नंतर माहिती घेतली असता हा यश आहे त्याचा मोबाईल लागत नव्हता मोबाईल बंद होता आणि तो घरी केला यावरून हा गुन्हा मी तिथेच केला असावा अशी आमची खात्री पटली आमची पी एस आय पाथरकर आणि त्यांच्या टीमने ज्यांना इथून यश जे संजय फटेलेशकर विकास जाधव जीत सिंग मुळे आणि भरत पंढोरे अशा चार आरोपींना कारातले तालक घेतलं त्यांना अटक देखील केलेली आहे आणि आता रिव्हानसाठी कोर्टात नेलेलं आहे सर निर्घुण हत्या करण्याचं कारण काय कर। सांगतो त्याच्यामध्ये यशचा असा संशय होता की त्याची सुपारी म्हणजे यशची सुपारी कोणीतरी घ्यायला दिलेली आहे मग कपिल पिळलेल्या तो आपली सुपारी दिल्याचा त्याला संशय होता आणि त्यांनी आपल्याला मारायच्या ते आपणच त्याला ह्या एकूण उद्देशाने त्यांनी खूप केलेला आहे परंतु या गुन्ह्यामध्ये आणखी आरोपी नक्कीच वाढणार आहेत कारण आता गुन्हा खूप प्राथमिक स्टेजवर आहे अजूनही मला रिमांड देखील मिळालेली नाही रिमांड मिळाल्यानंतर या तपासात प्रचंड गती येणारे आणि स्वतः देखील आज दुपारी इंट्रॉक्शन केलेलं आहे आरोपींचं आरोपींनी बरीचशी माहिती देखील दिलेली आहे परंतु रिमांड मिळाल्यानंतर त्या माहितीची शहाणीशाही करून आम्ही त्यात आरोपीची संख्या वाढणं हे निश्चितच आहे सर कसं हा त्यांनी असं केलं त्यांनी गाडीत त्याला बसवलं आम्ही त्याला घरी सोडतो तुला घरी सोडतो आणि त्याला गाडीत बसवलं गाडीत तो मध्ये बसला होता एका साइडनी जीतसिंग मुळे आणि एका साईडने यश यशने त्याच्याजवळ जे डॉटी कट्टा होता तो काढला आणि पहिले त्याच्यावर फायर केला जसा त्यांनी फायर केला सिंगने त्याच्याजवळचा चाकू काढून त्या कपिलच्या याच्यावर अंगावर वार केली जो विकास जाधव जो समोर बसला होता समोरच्या सीटवर त्यांनी देखील हातात आपल्यांनी त्याला मागे होऊन त्याला मारण केलं कारण भरत पंडुरे जो आहे हा ड्रायविंग करत होता आणि बाकीच्या तिघांनी मिळून म्हणजे सिंगने सिंगनी चाकूने मारले यशने पिस्टलचा वापर केलेला आणि जो आहे दुसरा विकास झाला होता त्यांनी हातात आपल्यांनी त्याला मारलेला आहे पिस्टल पिस्टल ही यश जोशी पिस्टल यश हा यश उर्फ संजय पाटील अष्टरची पिस्टल पिस्टल हो देशमुख सर मला ते एक असं विचारायचं होतं की सगळ्या घटनामुळे घडामोडी झाल्या

पुंगली, पुंगली. <sips> ते कस काय त्याच्याबद्दलच आम्ही त्याला विचारपूस करतोय कारण एक त्याच्या दोन राऊंड होते एक राऊंड गाडीत फायर झालेला आहे दुसरा राऊंड खाली फायर झाला असं त्याचं म्हणणे परंतु आता रिमांडून येईल तेव्हा अजून त्याला इंट्रोगेक्शन करून आम्ही पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स त्याची क्लॅरिटी आपल्याला दोन फायर दोन फायर झालेले एक गोळी एक गोळी लागलेली आहे एक गोळी का लागली नाही ते त्याची पण आता माहिती देऊ आता नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका Dan